हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत पेपर द्यायला. BMSचा पेपर आहे आणि एक बस पण नाही. किती अर्धा तास झाला इथे उभा राहून, एक पण बस नाही. वेदांत इकडे सुकला बसला बघून बघून. वेदांत बस कुठे आहे?
काय नाही, बस बीस काय नाही. तर आता पेपर इथंच लिहायची पाता आले.
तर मित्रांनो, 2चा पेपर आहे आणि आम्हाला अजून इथंच आता 1 वाजलाय, एक पण बस.
ही आमची ID card आहे, बघा लक्ष, कॉलेजचं नाव बघा आणि आम्हाला शोधून काढा.
वेदांत.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या भाऊचे फॉलोअर्स वाढवा.
हा. हा.
मेन म्हणजे याला खूप सपोर्ट करतोय आम्ही पण, तुम्ही पण करा आणि असेच भावाचे फॉलोअर्स लाईक वाढू दे, आम्हाला खूप आनंद वाटेल.
हा. लाईक. हा.
Thank you guys.
हा, बस. आवेदन काय आहे, ट्रॅफिक एवढं लागलंय, आपल्याला बस पण नाही अजून.
काय सांगू नाही शकत, बस थांबली तर ठीक, नाही तर इथंच पेपर द्यायला बसू, नाही तर इकडनंच घरी जाऊ आम्ही रिटर्न. काय सांगू नाही शकत आजचा पेपर कसा होईल आणि कसा नाही. मला तर वाटतंय पेपर चांगला जाईल माझा, पण केटी फिक्स आहे, केटी फिक्स आहे.
हा. केटी पेपर चांगला जाईल आणि केटी फिक्स आहे बोलते. काय बोलणार याला आता, जाऊ द्या. हा बघा केवढा मोठा ट्रॅफिक लागला इथं, सिग्नल लय पाठपर्यंत आहे, बस नाही एक पण आम्हाला. तर आत्ता आम्ही ते बसची वाट बघतोय, एक पण बस नाही. तर 10-10 बसी जातात खेरवाडीला अजून, तरी पण एक पण बस नाही.
एक सुद्धा बस नाही आता. आमची इथं हालत डाऊन झालेली आहे गरमीतनं आणि पाण्याची बॉटल आम्ही नाही आणलेली आहे.
हा,
ती सर्वात मोठी
पाणी नाही आणलं नाही. 2चा पेपर आहे, इथेच 1 वाजला, अजून बस नाही. कधी जाणार, कधी पोचणार, आणि थोडा रिवाईज करायला लागेल ना. काही गेल्या गेल्या थोडी ना एक्झाम आम्ही देणार, एवढा आम्ही टॉपर नाही हो. थोडा बघायला लागेल कसं काय तो.
टॉपर म्हणजे हा मेन टॉपर आहे, एक सुद्धा केटी नाही याला.
हो नाही
हा तुम्हाला म्हणजे मामू बनवतो, मामूच बनवतो हा तुम्हाला.
मामू नाही हो, आहेत केट्या
हा जास्त करून जास्त केटा नाही त्याच्याकडे.
फक्त 2 आहेत, त्यातली पण आता एक जाईल, एक राहील वाटतं. FEE काय एवढा खास गेला ना पेपर आपला, लयच खराब गेला पेपर. बघू बस आले तर.
असं बोलून बोलून केटी सॉल्व्ह करतो हा आणि आम्हाला बोलतो केटी म्हणजे चांगली नाही गेली.
हा दर्शन बघा, बस बघतोय. तर फायनली गाईज आमची बस आलेली आहे
एक तासानंतर जात आहे बस मध्ये.
एक तासानंतर.
चला,
<laughs> तर एक तासानंतर आमची बस आली, एक तासानंतर 3:48. वेदांत चाललंय डॉन सारखा, जसं काय पप्पासनी विकत घेतले सेपरेट ह्याला.
शुभम पण बसले गाडीवर.
या गाडीत 3:48 मध्ये आम्ही आलो.
अरे बघ शुभम भेटला.
कोण कोण भेटला?
शुभम बोललो ना तुम्हाला, शुभम भेटेल काय.
शुभम. हे हा कोण आहे? कोण रे तू? तर आपण चढलोय बसमध्ये. एवढी गरमी होते ना, काय सांगू तुम्हाला. बसमधनं उतारलो, लय ऊन लागतंय हो, लय ऊन लागते. दुपारचा पेपर कोण ठेवतो काय, सकाळ सकाळ ठेवायचा.
मी आम्हाला घेतलंय आड्यामध्ये.
तर आपण आलो आहोत कॉलेजला आतमध्ये. इकडे आपली सगळी खाली गँग बसली, दाखवतो तुम्हाला.
त्यांची गावठी काय गाणा बिना छोड रहे
हो हो सिद्धू, तू का आला, तू का आला कॉलेजला?
आणलाय ना सगळं.
चला पिकनिकला जाऊ मी बोलतो.
विराज भाऊने आमच्यासाठी काम आणलेले, धन्यवाद तुमच्यासाठी. कधी जायचं आहे?
आता पेपर झाला.
आता आणला ना, बस काय.
तिकडे जायचं आहे.
हा, सुजल पण येतो.
सुजल, तू पण येणार आहे? हा बोल, काल माहिती आहे तुला की आता आपला पेपर कोणता आहे?
हा, आपला BMS आहे,
कोणता, फर्स्ट सेमचा का सेकंड सेमचा?
Second same.
आणि या सुजल भावाला वाटला की फर्स्ट सेमचा. सुजल, सुजल का आला तुला? हॅलो मित्रांनो, तर आताच आमचा BMSचा पेपर झाला. मी तर भेंडी लिहून आलोय, 40-50चा लिहून आलोय.
मी पण समोरच्या पोरगीला बोललो चॉकलेट देतो दाखव, तिने अख्खा पेपर दाखवलाय. तिने जेवढा लिहिला तेवढा मी लिहिलाय.
नाही नाही, आपण चॉकलेट विकलेट देत नाही एकट्याच्या जीवावर. काय असेल ते आपलं.
नाही ना, हा हुशार मुलं आम्ही ना.
हां, काय असेल ते माझं स्वतःचं. आपण पाठी नाही बघायचं, पुढे नाही बघायचं, जे येतं आहे ते लिहायचं. पण पास होणार आहे एवढी गॅरंटी आहे आपल्याला. विराज, तुला काय वाटतं, पास होशील?
होईल पास आराम.
तर आता आम्ही चाललोय खार ईस्टला, काहीतरी काम आहे जरा, 2-4 दिवस काम आहे, 4 दिवस, त्यासाठीच बघायला चाललोय खार ईस्टला. जाऊ आता, सगळी पोरं आली एक्झाम देऊन की जाऊ आम्ही. तर हा आमचा ग्राउंड, इकडे पोरं क्रिकेट खेळलेत आणि बिल्डिंग आमच्या कॉलेजची. इकडे आपल्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत. एक माझी आहे आणि एक विराज तुझी ना?
हा, ब्ल्यूवाली माझी, बाजूची व्हाईटवाली त्याची.
तुझी कोणती वाली आहे? हा, व्हाईटवाली माझी आहे आणि ब्लूवाली विराजची आहे.
बाजू या पाटी असतात, त्या दोन आमच्या पाटी असतात गाड्या.
आणि ह्या दोन आमच्या पार्टी दरारा पाहिजे ना आमचा, म्हणजे एक पुढे एक गाडी राहते, एक पार्टी राहते.
हा, सिक्युरिटी म्हणून.
तर आमच्या कॉलेजची बिल्डिंग बघून घ्या. तुम्हाला यायचं असेल ना बांद्रा पॉलिटेक्निकला इंजिनिअरिंग करायला, तर माझ्याजवळ कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सगळी माहिती देणार, सगळी माहिती. आता आपण आलो खार स्टेशनला. आता इथनं आपल्याला जायचं आहे कोणत्या तरी कॉलेजला. कोणत्या कॉलेजला जायचं आहे?
आरोजी नाही रे, रहेजा.
मग रहेजा कॉलेजला जायचं आहे. आता जाऊ आपण रहेजा कॉलेजला, तिकडे गेल्यावर भेटू तुम्हाला. भेंडी एवढा मोठा स्टेशन. विराज, काय वाटतं तुला?
एवढा मोठा भाई, इथे मला थोडीशी जागा त्या फ्लॅट बांधून राहून टाकेल मी. एवढी मोठी जागा आहे तिथे, काय एवढी मोठी जागा यार, काय एवढ्याशा जागेत पण माणसं चालू शकतात ना.
लय मोठी जागा आहे बघ ना.
अरे इधर सिद्धू जैसे लोगों का स्पॉट है सोने का.
इथे ब्रिज हायवे ह्याच्यापेक्षा छोटा असतो
हा क्या
अरे इधर सिद्धू लोग का स्पॉट है इधर सोने का.
गाड्यांचा.
वही तो बोला, इतना बडा कैसा है इधर. दोघं डॉन आमचे पुढे चाललेत.
डॉन नाही, लुक्के आहेत दोघं.
कोण आहेत ते दोघे पुढे? कोण चाललेत रे?
लुक्के दोन करसुल्ले गडसुल्ले.
त्यांना वाटतं आम्हालाच जास्त माहिती आहे, तसं काय आम्हाला माहितीच नाही.
हा,
काय वेदन, पाऊस पडतोय, गरमीचा पाऊस पडत होता.
गरमीचा पाऊस, गरमीतला पाऊस. हा, होने वाला है.
क्या अभी अभी मारामारी होणार वाला, हम रुकेंगे क्या देखने के लिए? थांबायचं काय बोल लवकर, थांबायचं.
नको नको, आपल्याला तोडवेल.
हुसकव हुसकव त्याला तिकडनं, तोडवेल आपल्याला. <laughs> पुर ते 220 हीच बोललेला, 220 बस जाते बोललेला. काय बोलतो कुठे?
12 रुपये से चला
हा, माझ्याकडे आहे 12 माझे.
हे पहिले जायचं कुठं आहे?
दांडाला,
4 रुपये
कुठे
दांडाला
खारदांडा.
दांड्याला.
चल ना तू, मी नेतोय ना.
सांगतो तरी एकदा कॉलेजचं नाव.
अरे तू मला ना असं वाटते अनोळखी कोण पोरगा येतोय असा मधी मधी.
ते
तू चल माझ्यासोबत.
रहेजा कॉलेज कॉलेज तिथे जाऊ ना.
हे काय सुजल, चलो हे चलो.
काय माझ्याकडे कुठे तिकीट?
हे काय कोण आहे हे? कोण तुम्ही?
हे
हे कुठले तुला मला समजत नाही. विसवा रस्ता, पाठी 14वा रस्ता होता. वेदांत, तू एक्सप्लेन करू शकतो हे काय होतं?
अरे 14th road
मतलब क्या? 20 रोड आहे तिकडे.
अरे नाव दिलंय तसं.
हे काय नाव झालं? माझं नाव द्यायचं, तुझं नाव द्यायचं.
नाही रे बाबा.
सुजलचे नका देऊ बाबा, सुजल मोठा माणूस आहे. अरे अरे तिकडे बघ, तिकडे बघ. अरे आईच्या गावात सारा अली खान ती ना?
गावात.
अरे सारा अली खान होती ती गाई, सारा अली खान होती, सारा अली खान.
अरे अरे
तुझं काय?
हे माझं आहे. हे पूर्ण जेवढं दिसतंय फुटपाथ नाही.
हे फुटपाट. <laughs>
हे हे रे छेड रे, देख छेड.
हे कोण रे तुम्ही? हे काय काय <laughs> 10 रुपये पाहिजे, 10 रुपये. हे 5 रुपये देऊ काय? 5 रुपये. हा सुट्टे नाही रे, 100 रुपये बंद आहेत.
5 वेळा घे.
100 रुपये बंद.
आता ठोकली असती तर झाला असता अपघात.
आता ठोकली असती. <laughs> काय अपघात, एवढा घाती शब्द.
हा हा
<laughs> भागो भागो, हे कोण आहे बोल. तर आम्ही आता पोहोचलो खारला, खार दांड्याला पोहोचलो. खारवरनं रिक्षा पकडली, खार दांड्याला आलो. आता आम्ही कॉलेज होतो. आता आम्ही गल्लीत घुसले कुठल्या तरी.
अरे जाऊ दे,
काय
पेपर विचाराचा पेपर झाला नाही ते डिप्रेशन आहेच नाही त्याला, डिप्रेशन नावाची काय गोष्ट अरे हा
कोणी कोणी पेपर नाही लिहिला? काय ह्याला उठवला? कॉपी मारत होता.
कॉपी नाही, डिटेल आहे भाऊ आपला.
<laughs> याला एक पण शब्द नसून लिहून दिला ना.
काय हे मी काय केलं?
अरे एक काय जे शब्द लिहिले ना पेननी कट.
<laughs> हे पुढे पुढे काय जाते दोघं, त्यांना माहिती आहे रस्ता
अरे लय पुढचे आहेत ते,
लयच.
लय पुढचे पोर आहेत ते.
बघ ना, एक इकडं एक इकडं, कुणालाच काय माहिती नाही रोड कुठं आहे काय आहे.
तो बघ ना मवालीच वाटतो तो, असा चालतोय.
शुभम ना, शुभम जो एक खांद्याला बॅग आहे ना तो मवाली आहे, चड्डी गँगचा लीडर होता तो.
हा चड्डी गँगचा लीडर होता तो.
आणि हा दुसरा आहे, हा दुसरा लीडर आहे.
हा त्याचा राईट हँड.
मित्रांनो, आपलं काम सगळं झालेलं आहे. आपल्याला जे होतं ना काम ते भेटलेलं आहे.
अरे
फक्त उद्या जाऊन हे कॅमेरे लावायचे आहेत कॉलेजमध्ये. बांद्रा वेस्टला कॉलेज आहे, तिकडे
मला दाखवलीच जाईल ना.
आणि हा लेफ्ट हँड आहे, हा लेफ्ट हँड.
कॉलेजमध्ये लावायचं आहे.
हे राईट हँड, राईट हँड आहे, राईट हँड.
हे लेफ्ट हँड आहे मेरा. हां, तर इकडे काम चालू आहे. आता वाजले 7:30 वाजलेत.
हे कॅमेरे आहेत, हे कॅमेरे आहेत, हे जाऊन तिथे असे सेट करायचे आणि हे हे असतं ते तिथे
एक हा हे कॅमेरे लावायचे आहेत.
इन आणि
लावायचं.
हे मेमरी कार्ड.
आउट लगेच कळतं. इन कुठे आणि
थोडाच काम आहे, जास्त काय काम नाही. हे जाऊन फक्त कॉलेजला लावायचे.
मग बाजूला बसणार या लोकांचं झालं की मला कॉल करून सांगायचं, मग इथे मी एंट्री करणार, दाखव.
हां, इथे एंट्री करणार विराज. मित्रांनो, हा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता आमचं काम एकदम झालं एकदम मस्तपैकी. उद्या जाऊन फक्त कॅमेरा लावायचे बस, बाकी आमचं काम झालं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.